नमस्कार, मी शशिकांत घेर, महाराष्ट्र राज्य ग्राम समन्वयक, हार्टफुलनेस संस्था. आपणा सर्वांना कळविण्यात आनंद होत आहे की संस्कृती मंत्रालय, भारत सरकार व श्री रामचंद्र मिशन प्रणित हार्टफुलनेस इन्स्टिट्यूट तसेच ब्रायटर माइंड यांच्या संयुक्त सहकार्याने महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील बंधू भगिनींसाठी एकात्म अभियान राबविण्यात येत आहे. सध्याच्या या ताणतणावाच्या काळात मनुष्य स्वतःपासून व एकमेकांपासून दूर गेला आहे आणि आता खरी गरज आहे ती म्हणजे मानसिक शांती व स्थैर्य जोपासण्याची. याचकरिता हे अभियान राबविण्यात येत आहे. हार्टफुलनेसचे वैश्विक मार्गदर्शक पूज्य दाजींनी मानवतेच्या सेवेसाठी ही संधी आपणा सर्वांसाठी खुली केली आहे. तरी आपणास आवाहन करण्यात येते की या एकात्म अभियानाच्या माध्यमातून मानवसेवेसाठी खुल्या हृदयाने सहभागी व्हावे. असे म्हणतात की एका मानवाने दुसऱ्या मानवाला क्षणभराकरिता जरी शांती देऊ केली तर ती सुद्धा मानवतेची उच्चतम सेवा ठरते व मानवसेवा हीच ईश्वर सेवा आहे. चला तर मग गावोगावी जाऊया, योग व ध्यानधारणा करूया. गावोगावी जाऊया, प्रेम व बंधुभाव जोपासूया. कारण शांती व स्थैर्याची आहे गरज खरी, त्यातूनच घडे समृद्ध शेतकरी. यासाठी या एकात्म अभियानात सहभागी होऊया, या एकात्म अभियानात सहभागी होऊया. सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा. धन्यवाद.